हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण कढी आणि भोपळा. तर शक्यतो आमच्याकडे कढी आप कढीच बनवल्या जाते बेसन आणि दह्याची, पण आता भोपळ्याचं सीझन सुरू झालं म्हणून मी भोपळा आणि आपले दही भोपळा कढी बनवली दही भोपळ्याची. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतला तर मी एक एकदम फ्रेश असा भोपळा, आपलं एक वाटी दही, अर्धी वाटी बेसन पीठ, नंतर हिरवी मिरची, थोडे शेंगदाणे, लसण, जिरे आणि आपलं सांबार. आणि नंतर घेतला तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कढीतला मेन पार्ट म्हणजे कढीपत्ता, तो पण इथं घेतला होता. तर चला मग आपण रेसिपी बघू. त्यासाठी घेतला होता मी भोपळा कट करून आणि त्याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या बिया राहत्या त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आपल्याला भोपळ्यामधल्या. आणि हा आमच्या शेतातला भोपळा होता. असं मी व्यवस्थित छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि हा जो वरचा बियांचा जो भाग असतो तो काढून टाकायचा. असं सर्व भाग काढून घ्यायचा आणि मग घ्यायचं परत बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. सर्व असे तुकडे करून घेतले मी इथं. आणि मी पूर्ण इथं एक आपला भोपळा घेतला होता. आणि खरंच ही रेसिपी खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. आणि विशेष म्हणजे आता हे सीझन भोपळ्याचं आहे म्हणून नक्कीच भोपळा ट्राय करा. नंतर मी सर्व असे पाट काढून घेतले होते आणि जे उर्वरित आपलं जे बियांचं होतं ते मी टाकून दिलं होतं. नंतर घेतले आपले एका बाऊलमध्ये टाकून सगळं कट केलेले पीस आपले भोपळ्याचे. नंतर ग्ला आपले स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. पाण्याने धुतल्यानंतर कढाईत टाकले तापलेल्या कढाईमध्ये. नंतर घ्यायचं हळद, हळद आपल्या चवीनुसार, मीठ आपल्या चवीनुसार आणि थोडं तेल घालायचं. याला आपण अशी वाफ देऊन घ्यायची, पाणी टाकायचं नाही. भोपळा शिज सि आणि भोपळ्याला आपल्याला इथं वाफेवर शिजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं स सर्व आणि मग ठेवून द्यायचं त्याच्यावर झाकण. तोपर्यंत करू आपण इकडं मसाला तयार. जो आपण मसाला अगोदर काढून ठेवला होता तो मिक्सरला लावून घेऊ. नंतर मी मिक्सरला लावून घेतला आणि इथं आपण एकदा कढीचं बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी घेतली ती अर्धी वाटी मी बेसन पीठ, एक वाटी दही, दही पण घरचंच होतं. नंतर त्याच्यात पण घालायची हळद, चवीनुसार मीठ आणि मी इथं एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं त्याला, ते बॅटरला. आणि थोडं थोडं इथं एक ग्लासमधलं मी पाणी टाकलं होतं. बॅटर एकजीव होईपर्यंत आपल्याला हे करत राहायचं, म्हणजे बेसन आणि दही एकजीव होई होईपर्यंत. आणि इथं आपला इथं बॅटर पण रेडी झालं होतं. नंतर बघूया आपला भोपळा शिजला की नाही. आणि इथं पण भोपळा पण तयार झाला होता शिजून.
चला मग त्याच कढाईमधलं आपलं भोपळा एका साईडला काढून घेऊ शिजलेला. आणि नंतर घालायचं त्याच कढाईमध्ये तेल, नंतर घालायचं थोडं जिरं, मोहरी फोडणीसाठी आणि हिंग घेतला होता मी थोडा इथं. आणि जो आपण मसाला काढून घेतला होता मिक्सरला तो टाकून घेतला आणि व्यवस्थित तीन चार मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचा इथं, सुगंध सुटेपर्यंत फ्राय करायचा. आणि आपण जो हिंग टाकला होता त्या त्यामुळे खूप सुगंध येत होता इथं मसाल्याला. नंतर घालायचा कढीपत्ता, व्यवस्थित तो पण परतून घ्यायचा. असं दोन तीन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा मंद आचेवर, गॅस मंद आचेवर ठेवायचा. नंतर घालायचं थोडं पाणी, मग तो मसाला व्यवस्थित मिक्स करून थोड्या वेळ होऊ द्यायचा. आणि नंतर आपण जे कढीचं बॅटर तयार करून ठेवलं होतं त्याच बॅटरमध्ये मी इथं भोपळा घातला, तो मिक्स करून घेतला त्या बॅटरमध्ये. आणि जे आपण फोडणी घातली होती त्या कढाईमध्ये त्याच कढाईमध्ये ते सर्व साहित्य टाकून घ्यायचं. आणि जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं घ्यायचं कढीसाठी. आणि व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं, उकळ होऊ द्यायची नाही आपल्या कढीला इथं. आणि तुम्ही बघू शकता आता एकजीव व्हायला लागली होती आपली कढी आणि भोपळा. असं व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं. आणि इथं आपली कढी दहा मिनिटात रेडी झाली होती. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.